बरं झालं माझी मैना गावाकडं राहिली, इथं असती तर तिच्या जीवाची झाली असती कायली. का अहो हे स्मार्ट शहर, स्मार्ट शहर, भ्रष्टाचाराचं झालं माहेर घर. हे स्मार्ट शहर, स्मार्ट शहर, भ्रष्टाचाराचं झालं माहेर घर. तिनं पाहिलं असतं या स्मार्ट शहरात पाणी चोरी सर्रास चाली, नाही नोंद सरकार दरबारी, काळ्या बाजारात आला पाण्याला भाव भारी. पलंबर अधिकारी मंडळी काळ्या पैशाची खातात लाल कोंबडी, आणि महाराष्ट्रातली खेडी दादा पाण्या वाचून पडली कोरडी. बरं झालं माझी मैना गावाकडं राहिली, इथं असती तर तिच्या जीवाची झाली असती कायली. का हे स्मार्ट शहर, स्मार्ट शहर, भ्रष्टाचाराचं झालं माहेर घर. हे स्मार्ट शहर, स्मार्ट शहर, भ्रष्टाचाराचं झालं माहेर घर. पुढं तिनं पाहिलं असतं मैताच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी हावऱ्या कुत्र्या वाणी एकमेकांच्या जीवावर तुटून पडलेली पांढऱ्या कपड्यातली नामर्द पंक्तीत बसलेली नेते मंडळी. तिला सहन नसता झाला अमका घोटाळा तमका घोटाळा याचा त्याचा घोटाळा. अहो गाईचं शेण असतं पवित्र, म्हणून तिने डुकराच्या विष्ठेत बुडवली असती तिची चप्पल आणि हाणली असती या चोर हरामखोर नेत्यांच्या थोबाडीत. बरं झालं माझी मैना गावाकडे राहिली, इथं असती तर तिच्या जीवाची झाली असती कायली. का हे स्मार्ट शहर, स्मार्ट शहर, भ्रष्टाचाराचं झालं माहेर घर. हे स्मार्ट शहर, स्मार्ट शहर, भ्रष्टाचाराचं झालं माहेर घर.